नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं सगळ्यांचं Haunted Place in Maharashtra Pune series episode five मध्ये. तर आज आपण आलोय चिंचवडगाव मधील एका हॉन्टेड नदीवरती. असं म्हटलं जातं की ही नदी पाहुण्यांना त्यांच्यासोबत घेऊन जाती. तर ती नदी कोणती, चला मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हीच ती नदी. असं म्हटलं जातं की इथे जर कोणत्या पाहुण्यांनी उडी मारली का तो या नदीच्या प्रवाहात वाहून मरून जातो. त्याच्यामुळेच हिला पवना नदी असं नाव म्हटलं जातं. पवना नदी म्हणजे का, तर ती पाहुण्यांना घेऊन जाती. ह्या नदीचं नक्की काय रहस्य आहे आणि ह्याच्या आधीचा इतिहास काय आहे ह्याची थोडीफार माहिती माझ्या आईला आहे. तर चला मी तुम्हाला माझ्या आईला भेटवतो. तर मित्रांनो, ही माझी मम्मी. म माझ्या मम्मीचा जन्म चिंचवड गावातच झालाय, तर तिला या नदीबद्दल थोडीफार माहिती आहे. तर मम्मी, तूच थोडीफार माहिती सांग या नदीबद्दलची, नक्की काय आहे ते सांग.
ही नदी हा जसं बोलला तशी हॉन्टेड वगैरे काही नाहीये. पहिली गोष्ट या नदीबद्दल एक असं हे होतं की ही पाहुणा घेते. पहिले ती घ्यायची, पाहुणा घेते म्हणजे पाहुणा घेणं हे कन्सेप्ट नव्हतं. पहिली गोष्ट तर इथे एका कोपऱ्यात एक खालीच गणपतीचं मंदिर आहे. गणपतीचं असं देवळीसारखं आहे, त्याच्या समोर एक विहीर आहे. तर जेव्हा पाहुणे यायचे म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये वगैरे, आणि ते पोहायला जायचे पोहायला जायचे गावातल्या सगळ्या लोकांना माहिती होतं की तिथे विहीर आहे. जे पाहुणे यायचे त्यांना हे माहिती नव्हतं की तिथे विहीर आहे किंवा काय. ते उड्या मारायचे वरच्या भिंतीवरून डायरेक्ट, आणि ते खाली ती एक पन्नास ते साठ फूट खोल ती विहीर आहे नदीमध्ये. तिथे ते गेले की त्यांना बाहेर येणं जमायचं नाही, म्हणून ते लोक तिथे म्हणजे मॅक्झिमम वर्षातनं उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये किंवा सुट्ट्यांमध्ये मुलं यायचे, स्विमिंगला यायचे, तेव्हा तिथे त्यांचे जीव जायचे.
हे चुकीचं आहे म्हणणं की ते हॉरर वगैरे, ते हॉरर वगैरे असं काही नाहीये. त्या लोकांना ती आयडिया नव्हती की तिथे विहीर आहे. त्या लोकांचे ते लोक तिथे उड्या मारायचे, त्यांना ते बाहेर येता येत नव्हतं म्हणून ते पाहुणे तिथे मरायचे. जे जुने लोक होते ते तिथे शक्यतो एक तर जात नव्हते आणि ज्यांना खूप चांगलं स्विमिंग यायचं ते मारायचे तिथे उड्या, कारण त्यांना हे आयडिया होती की तिथून बाहेर कसं येऊ शकतो आपण. पण पाहुण्यांना ही आयडिया नव्हती. म्हणून प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी मला म्हणजे माझ्या लहानपणीपासून हे आठवतंय की इथे तीन चार तीन चार हे पाहुणे जायचेच जायचे दरवर्षी. आता जात नाहीत, आता तिथे स्विमिंग त्या लोकांनी बंद पण केलेलं आहे. आता तिथून वरून उड्या मारणं पण अलाउड नाही आहे, ट्रस्टने ते सगळं बंद केलेलं आहे. पण हे हॉरर प्लेस आहे असं नाही म्हणता येणार. फक्त लो पूर्वीच्या लोकांना जे गावातले होते त्यांना माहिती होतं, जे पाहुणे असायचे त्यांना माहिती नसायचं, त्याच्यामुळे इथे मॅक्सिमम जीव जायचे. हा, हे आहे की दरवर्षीच हे व्हायचं म्हणून तिला पवना असं नाव आहे असं नाहीये. तिचा उगम वगैरे दुसरीकडे झालेला आहे, तिथे तिथे त्यांचं काय आहे म्हणून तिचं नाव पवना पडलंय हे मला माहिती नाहीये. पण लोकांनी इथे ती मिथ्या पसरवली की तिला पवना नाव ह्याच्यासाठी पडलं की ती पाहुणा घेते म्हणून, पण असं नाहीये काही.
तुम्ही लहान असताना तुम्हाला नदीपाशी सोडायचे का इथे?
नाही, आम्ही लहान असताना आम्हाला हा एरियाच म्हणजे जवळपास दोन चौक पलीकडनंच आम्हाला इकडे यायला अलाउड नसायचं, कारण हा पूर्ण जंगल आणि पूर्ण शेतीचा एरिया होता. त्याच्यामुळे इथे ह्या मंदिरात पण, हे मोरया गोसावीचं मंदिर आहे, इथे त्यांची समाधी आहे, संजीवन समाधी आहे. इथे त्यांचे दिवे सुद्धा संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लागायचे. इथे जो जुना वाडा आहे तिथे पण मुलांना असे माणसं पण मोठे मोठे यायला येत नव्हते, कारण पूर्ण जंगल होतं, पूर्ण शेती होती आणि जंगली जनावरं, साप हे भरपूर असायचे. इथे झाडं चिंचेचे, वडाचे, पिंपळाचे इतके झाडं होते की लोक इथे यायला घाबरत होते. मग ते संध्याकाळी सहा वाजताच पुजारी पण दिवे लावून घरी चालले जात होते. जुन्या वाड्यात पण हेच होतं, जुन्या वाड्याकडे पण तीच कंडिशन होती. आता इकडे फक्त आपल्याला सगळ्या बिल्डिंग्स दिसतात, ह्या सगळ्या बिल्डिंग्स इथे काहीच नव्हते. इकडे टोटल सगळी शेती होती आणि सगळं जंगल होतं आणि सगळं जनावरच जास्त होती.
अच्छा, म्हणजे हॉन्टेड वगैरे काय नाही, फक्त story.
ही Haunted नाहीये, पण हे खरं आहे की इथे पाहुणे जा पाहुणा हा जायचाच. ती नदी घेत होती हे चुकीचं आहे, कारण पाहुण्यांना हे माहिती नव्हतं की तिथे विहीर आहे आणि त्यांना ती बाहेर आताही कोणीही रँडमली तिथे जर उडी मारली ज्यांना माहिती नाहीये ते हंड्रेड पर्सेंट तिथून वर नाही येऊ शकणार, कारण ती विहीरच पन्नास साठ फूट खोल आहे.
म्हणजे आता पण आता हम्म हम्म
आणि ज्यांना खूप चांगलं स्विमिंग येते ते लोक येऊ शकतील बाहेर, पण ज्यांना खूप चांगलं स्विमिंग नाहीये ते लोक बाहेर नाही येऊ शकणार.
अच्छा.
हे म्हणणं चुकीचं ठरेल की ती पाहुणा घेते. नाही, ती पाहुणा नाही घेत. ज्यांना तिथे माहिती नाहीये की तिथे ते आहे आणि त्यांनी जर ती उडी मारली तर ते हंड्रेड पर्सेंट नाही वर येऊ शकत.
हम्म. हम्म.
जे खूप ज्यांना खूप चांगलं स्विमिंग येतं ते येऊ शकतील बाहेर, नाही असं नाही.
हम्म.
पण ज्यांना नाही आहे आयडिया त्यांनी ते प्रयोग तिथे करू नयेत.
हम्म. हा, ते तर आहे.
<coughs> सॉरी.
अजून पण गावात लोक असंच म्हणतात की हॉन्टेड असल्या म्हणजे पाहुणा घेते म्हणून पवना नदी नाव पडलं, पण ते पवना नदी नाव का पडलं हे अजून कुणाला माहित नाही म्हणजे.
नाही, नाही. नाही, पवना नदी हे नाव तिच्या उगमस्थानापासून पडलेलं आहे. ती पाहुणा घेते म्हणून ती पवना आहे असं नाहीये.
अच्छा. अच्छा.
उलट ही दक्षिण अ, दिशेने वाहणारी नदी आहे.
हम्म हम्म.
ही खूप चांगलं आहे की इथे अ, तुमचे सगळे विधी वगैरे पण होतात.
हम्म.
ते अ, म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह हे पण देतात सगळं.
हम्म हम्म.
असं आहे इथे. पण ज्या लोकांना रँडमली आता इथे पोहणं त्यांनी खूप चांगलं केलंय की ते बंद केलेलं आहे.
हम्म.
नाही तर पूर्वी ते घ्यायचेच घ्यायचे आणि हे कानावर यायचंच की इथे
म्हणजे जर आता चालू ठेवलं असतं तर मग आता तर कितीतरी पोरं गेले असते मग.
खूप गेले असते. कारण आता इथले जे नवीन लोक आलेले आहेत ते कंपनीजमुळे याच्यामुळे त्या लोकांना इथली काहीच आयडिया नाही.
खूपच गेले असते. हम्म. हा.
ते लोक तर हंड्रेड पर्सेंट खूप गेले असते.
नाही, मग लहान पोरं पण आ- इथे आता बागेमध्ये वगैरे खेळतात, मग त्यांनी पण जर चालू असलं असतं आता आणि उडी वगैरे मारली असती तर मग हंड्रेड पर्सेंट ते पण गेले असते.
हां, हां. शंभर टक्के, शंभर टक्के. पण पूर्वीच्या लोकांना हे माहिती होतं इथे असं असं आहे.
ठीक. हम्म. हम्म हम्म.
आम्हालाही हे माहिती होतं की इथे असं असं आहे.
हा.
पण जे पाहुणे कुणाला घरात न सांगता पोहायला चाललो बाबा आणि आलेत, मग ते घरीच आले नाहीयेत परत, मग काय झालंय, मग ते जुने लोक शोधून काढायचे की बाबा ह्यांनी कुठून ह्यांनी उड्या, मग त्यांचे कपडे कुठे सापडायचे.
हा हा. हम्म.
तर ती जी वरची भिंत, आता ते ट्रस्टने ती वरती भिंत बांधलेली आहे.
हा.
पहिले ही जी भिंत होती ती अर्ध पडलेली होती, मग तिथून ते उडी माग घ्यायचे डायरेक्ट.
अच्छा.
आणि हा स्पॉट आहे तिथे ती विहीर आहे.
ओके.
एक्झॅक्टली आता तो कळत नाही, कारण ही न हीच एक नदी अशी आहे जी इतक्या वर्षात, म्हणजे आमचं अख्खं वय गेलं पण आम्ही ही नदी कोरडी पाहिली पडलेली अजूनपर्यंत पाहिली नाही.
हा. अच्छा.
अजूनपर्यंत ही नदी कोरडी झालेली पाहिलेलीच नाही.
अच्छा.
देव करो कोणी पाहोही नाही ती कोरडी पडलेली.
<chuckles> ते तर कोणालाच वाटणार नाही.
पण हां, पण आहे.
ठीक आहे.
पण ती एक मिथ्या आहे की ती हॉरर वगैरे, ती हॉरर नाही आहे.
हम्म.
तिथे विहीर आहे, ते विहिरीमुळे लोकांना असं वाटतं की ती, पण ती घेत होती पूर्वी, पाहुणा घेत होती. इकडे बायका पहिले धुणं धुवायला यायच्या, ते सगळं बंद झालं.
अच्छा. हम्म.
पहिले सगळे म्हणजे अर्ध चिंचवड गाव म्हटलं तर इथे धुणं धुवायला यायचं तर त्या बायका इथेच असायच्या सगळं धुणं धुवायला.
अच्छा.
मग त्यांच्यासोबत येणारी मुलं वगैरे ते तिथे पोहायचे, पण त्यांच्या आयासोबत असायच्या, मग ते सांगायचे कुठे पोहा म्हणून तुम्ही, असं होतं ते.
हम्म हम्म
म्हणजे गावातले लोक शक्यतो जात नव्हते, पाहुणेच शक्यतो जात होते.
हम्म. ठीक आहे, thank you सांगितल्याबद्दल. <chuckles> तर यावरती तुमचं काय मत आहे मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. खाली दिलेल्या ईमेल I डीवरती आणि इथे दिलेल्या इंस्टाग्राम हँडलवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या घरात शेजारील हॉन्टेड प्लेस किंवा तुमच्यासोबत झालेल्या हॉन्टेड घटना किंवा पॅरानॉर्मल गोष्टी तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता. मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. इथे क्लिक करून तुम्ही एपिसोड तीन आणि चार बघू शकता आणि इथे दिसत असलेल्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही पूर्ण pune सिरीज बघू शकता.